नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नेहमी नेहमी ना तीच तीच भजी खाऊन कंटाळा आला असेल आणि आता तर बाहेर मस्त असा पाऊस पडतोय मुसळधार असा, त्यामध्ये आपल्याला काहीतरी भजी चटपटीत असे भेटले तर काय अजून पाहिजे ना. त्यासाठी आपण मस्त असे बनवणार आहोत आज कॉर्नची भजी म्हणजे कॉर्न पकोडा. त्यासाठी एक स्वीट कॉर्न घेतलेला आहे, मस्त असं त्याला सोलून घ्यायचं आहे, म्हणजे याचे जे असतात रेषे वगैरे आणि ती पानं वगैरे असतात साईडचे ते सगळे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला आपण मस्त असं कट करून घेणार आहोत. मी इथे मिक्सरला वगैरे अजिबात लावणार नाही आहे, अशाच पद्धतीने आपण फक्त कट करून घ्यायचे आहे आणि तसेच वापरायचे आहेत. बघा सगळे रेषे काढून झाले की त्याच्यानंतर याचे दोन भाग करायचे किंवा अख्खाच्या अख्खं तुम्ही असंही काढू शकता. त्याच्यानंतर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचे आहेत. मधला भाग सोडलात ना तर की बाहेर साईडचे जे दाणे आहेत ना ते व्यवस्थित असे हे होतात, त्याच्यामुळे मी बाकी मिक्सरला वगैरे अजिबात न लावता आपण अशाच पद्धतीने हे दाणे वापरणार आहोत. फक्त आपण तळताना जेव्हा भजी आपण फ्राय करतो ना तेव्हा फक्त थोडीशी काळजी घ्यायची असते. अशा पद्धतीने आपण इथे बघा कट करून घ्यायचा आहे. मधला जो गर असतो म्हणतात तो फक्त आपण साईडला काढून घ्यायचा आहे. फक्त एका कॉर्नची भजी करते आहे तरी पण बघा मस्त असे होतात, भरपूर अशी क्वांटिटी होते. आता हे सगळे कट केलेले जे मक्याचे दाणे आहेत ते एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यामध्ये आता टाकणार आहोत आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, कमी जास्त तुम्ही करूच शकता. त्यानंतर मस्त फाईनली चॉप असा कांदा घ्यायचा आहे थोडासा, जेवढी कोथिंबीर घेतली आहे ना वाटीभर तेवढाच घेतलेला आहे कांदा. त्यानंतर ओवा घ्यायचा, हातावर छान असा चुरून टाकायचा आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडंसं मी टाकलेलं आहे स्पायसेससाठी फक्त थोडासा गरम मसाला, कारण का तिखट जे आहे ना जास्त एवढं तिखट नाही आहे, स्पायसी नाही आहे, त्याच्यामुळे मीडियम आहे, त्यामुळे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण 2 चमचे इथे टाकले आहोत बेसन पीठ, थोडासा चमचा मोठा आहे त्याच्यामुळे 2च चमचे वापरलेला आहे. आणि छोटी वाटी एक तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाने ना मस्त असं क्रिस्पीनेस येतो, त्याच्यामुळे खरंच खूप भारी लागतात. आता हे सगळे जिन्नस ना पहिले आपण एकजीव करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हळूहळू लागेल तसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदम टाकायचं नाही आहे पाणी आणि खूप मग पातळ होऊन जाणार. त्याच्यासाठी आपल्याला जसं भज्यांचं असतं ना कांदा भजी वगैरे जसं करतो ना तसं पाहिजे आहे बॅटर थोडंसं, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि एकजीव करत जायचं आहे मस्त असं.
खरंच खूप छान क्रिस्पी होतात भजी आणि गरमागरम खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती कुठेच नाही. पाऊस बाहेर पडताना असं तुम्ही चाय पकोड्याबरोबर म्हणजे चायबरोबर हे भजी एन्जॉय करू शकता किंवा आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी हे भजी मस्त असे तोंडी लावण्यासाठी वापरू शकता. इतके भारी होतात. तेच तेच नेहमी नेहमी कांदा बटाट्याचे किंवा पालकचे खाऊन कंटाळला असाल ना तर खरंच ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खरंच खूप भारी लागतात. छान असं एकजीव करून झाल्यानंतर साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये. त्यानंतर हातामध्ये थोडंसं घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे असे आपण टाकायचे आहेत. कोणताही शेप वगैरे न देता असंच फक्त थोडं थोडंसं असं बॅटर आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं त्याला मध्यम आचेवर छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर येतो ना थोडासा गोल्डन ब्राऊन, त्यापर्यंत येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. फक्त गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा. एकदम लोही ठेवला तर ते तळायला खूप टाईम लागणार आणि तेल खूप शोषून घेणार. त्यासाठी थोडेसे बघा एका साईडने आपण जसं टाकलं तसे थोडेसे छान असे सेट झाले की आपण पलटून घ्यायचे आहे. आलटून पलटून मस्त असं तळून घ्यायचे आहेत. एकदम हाय फ्लेमवर ठेवलात ना तर ते बाहेरून तर व्यवस्थित होतील पण आतून व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. त्यासाठी आपण लो टू मीडियमवर छान तळून घ्यायचे आहे. आणि थोडंसं मक्याची भजी तळताना एवढीच काळजी घ्यायची की ते फुटलं कधीतरी ना तर तेल पटकन उडेल, त्याच्यामुळे थोडंसं लांब राहूनच आपण व्यवस्थित काळजीपूर्वक हे मक्याची भजी तयार करायची आहे. आणि मस्त असं इथे क्रिस्पी बघा कॉर्न पकोडा तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने व्यवस्थित सगळे तळून घेतल्यानंतर बघा काय सुंदर लूक आलेला आहे. खायला खरंच खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.